गेलेली आहे. आता विधानसभा आहे, अ, महायुतीचं काय अ, होईल सांगता येत नाही. अ, स्वतंत्र देखील लढू शकतात किंवा एकत्रित येऊ शकतात. पुढचं व्हिजन कसं असणार आहे शिंदे गटाचं अकोले तालुक्यासाठी?
शंभर टक्के आम्ही जर महायुती जो निर्णय घेईल त्या निर्णयाच्या बरोबर आम्ही राहणार. शिंदेसाहेब घेतील तेच धोरण, शिंदेसाहेब बांधतील तेच तोरण आणि या धोरणानुसार आमचं तालुक्यात काम राहील. जर महायुती राहिली नाही, स्वतंत्र लढायची वेळ आली तर शिवसेना स्वबळावर ही विधानसभेची निवडणूक जिंकण्याकरता लढण्यासाठी जे जे करणं शक्य ते ते या तालुक्यात करील. आणि युती जर झाली तर आमच्याबरोबर कोण लोकसभेच्या निवडणुकीत कसा वागला याचा कोणताही विचार न करता प्रामाणिकपणे महायुतीचा जो उमेदवार असेल त्याच्याबरोबर आम्ही राहू. आणि स्वतंत्र जर स्वबळावर लढायची वेळ आली तर शिवसेना शंभर टक्के पिचड, भांगरे, लामटे, तळपडे, मेंगाळ या कुटुंबाशी संबंधित नसलेली एक चांगली सुसंस्कृत महिला त्या अकोला विधानसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून देणार आणि आम्ही ती निवडणूक जिंकण्याकरता लढणार, एवढंच या निमित्तानं सांगतो. बाकीची जी व्यूहरचना, निवडणूक स्ट्रॅटेजी या आम्हाला सगळ्या कळतात. मी एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून ह्याच प्रक्रियेत काम करतो. अनेक पराभव पचवल्यानंतर दोन हजार एकोणीसला आम्हाला कुठेतरी विजय मिळाला आणि दोन हजार चोवीससुद्धा शिवसेनेचीच असेल यात काही शंका नाही.
अ, परत पोट प्रश्न, तुम्ही जे काही चांगली एक महिला उमेदवार असेल त्यांचं काही नाव वगैरे?
नाही. मतदान निवडणूक प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी, अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी शेवटच्या वीस मिनिटात तो अर्ज भरला जाईल. ते तालुक्याच्या दृष्टीनं सरप्राईज असेल, पण तीच या तालुक्याची दोन हजार चोवीसची आमदार असेल.
नक्कीच.